नमस्कार नमस्कार नमस्कार. आजच्या आनंददायी शनिवारमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत स्वागत स्वागत. शनिवार आमच्या आवडीचा दप्तरमुक्त शाळा या अंतर्गत आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतो. त्यापैकीच एक मला आवडलेले पुस्तक याविषयी आपलीच मैत्रीण साक्षी त्याचे मत मांडणार आहे. तर मि- तर मित्रांनो, चला तर आपण पाहूया की तिने त्या पुस्तकामधून काय अनुभवलं आहे.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी हे पुस्तक वाचलं. ह्या पुस्तकाचे नाव आहे मधली सुट्टी. मधली सुट्टी हे नाव ऐकताच मला असं वाटलं की आमच्या शाळेची मधली सुट्टी झाली, असं मला हे नाव वाचताच झालं. ह्या पुस्तकाचे नाव आहे मधली सुट्टी. ह्याची लेखिका आहे संध्या सोळंके ताई. ह्याची पृष्ठसंख्या आहे छत्तीस. ह्याचे प्रकाशन केलेलं आहे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे ह्याने. ह्याच्यामध्ये एकूण बारा पाठ आहे. ते बारा पाठ अगदी सुंदर व छान अक्षरात लिहिलेले. ह्या पुस्तकाची छपाई व कागद फार छान पद्धतीने केली आहे. ह्या पुस्तकाचं मुखपृष्ठ तर तुम्ही पाहाच, किती छान. आपण जे रोजच्या जीवनामध्ये आप-, आप-, आपण जे रोजच्या जीवनामध्ये आपण आपल्या मैत्रिणीसोबत मित्रासोबत मस्ती करतो तसंच ह्याच्यामध्ये पण दिलेलं आहे. पाच मुलं आहेत आणि एक मॅडम आहे. ते बघा किती छान मस्ती करत आहे. आणि मला पृष्ठावर संध्या सोळंके ताईचा थोडा परिचय दिला आहे आणि खाली छोटीशी माहिती पण दिलेली. मित्रांनो, ह्याच्यामध्ये एकूण बारा पाठ आहे. ते बारा पाठ मला फार आवडले, पण त्यामधली मला, मला साहेब व्हायचं हे पाठ अगदी माझ्या मनाला भावून गेलं. त्यामध्ये एक मुलगा असतो, त्या मुलगाचं त्या मुलाचं नाव असतं विजय. आणि त्या मुला त्या, त्याच्या म्हणजे त्याची आई त्या एका साहेबाच्या घरी काम करत असते. तो साहेब म्हणजे एका मुलाचा पालक असतो. त्याच्यामध्ये एक मॅडम सुद्धा असते. ते तो मुलगा, त्या मुलामध्ये अगदी जिद्द असते, शिकण्याची जिद्द असते, ह्याच्यामध्ये असं दिलेले. आणि मित्रांनो, ह्यामधील ह्या मुलामधली जिद्द पाहून मला असं वाटलं की माझ्यात पण अशी जिद्द आलीच पाहिजे आणि मी पण ह्या मुलासारखं जिद्दीनं पुढे जाईल असं मला ह्याच्यामध्ये वाटू लागला. आणि ह्याच्यामध्ये चित्र अगदी छान दिलेलं आहे. ह्याच्यामधले जे मलपृष्ठावर चित्र दिले, जे मुखपृष्ठावर चित्र दिलेले तेच ह्याच्यामध्ये पण दिलेलं आहे. आणि ह्यामध्ये अगदी छान चित्र, स्पष्ट अक्षर ह्या असे काढलेले आहे. मला साहेब व्हायचंय ह्यामध्ये ना आपल्याला नाटक पण करता येतं असे ह्याच्यामध्ये पात्र सुद्धा दिलेले आहे. आणि छोटीशी इथं चित्र पण दिलेले आहे. ह्याच्यामधलं एक वाक्य मला माझ्या मनाला भावून गेलं. तो वाक्य म्हणजे हातातल्या बिस्किट पुड्यावरून प्रेमाने हात फिरवत बाई कौतुकाने त्याच्यात एक भावी साहेब बघत होत्या. तसंच आमचे पण आमचे पण गुरुजी आमच्यात एक आमच्यात पण एक साहेब बघत हो बघतात. आम्ही मोठं होऊ, काय करू, असे आमचे गुरुजी पण आमच्यात बघतात. आणि ह्याच्यामध्ये एक लास्टचा पण पाठ आहे. तो पाठ म्हणजे शाळेला मनोभावे नमस्कार. हे पाठ पण फार छान, हे पाठ पण मला फार आवडलं. ही कथा तर फारच छान आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये एक आजी असते आणि एक शाळेला जाणारा मुलगा असतो. तो मुलगा त्याच्या शाळे शाळेत गेलेला असतो, वर्गात बसलेला असतो. तो खिडकीतून बाहेर जेव्हा बघतो ना, तेव्हा ती आजी रस्त्यावर बसून एक भाकर खात असलेली दिसते. सगळी रस्त्यावरची धूळ त्याच्या भाकरवर जात असलेली असते. म्हणून तो मुलगा त्याचे त्याच्या दप्तरातून एक पॅड घेऊन येतो आणि पळतच जातो आणि त्याच्या त्या त्याच्या भाकरीवर असं झाकून ठेवतो आणि सगळी धूळ गेल्यावर तो त्याला खाऊ घालतो. हे प्रेमाचं नातं मला फार आवडलं. आणि मित्रांनो, जर आ-, जर रस्त्यावर एखादी आजी असेल तर त्याला आपण घरी नेलं पाहिजे, त्याला पाणी दिलं पाहिजे, भाकर दिली पाहिजे, त्याची थोडी काळजी पण घेतली पाहिजे. एखाद्या माणसाला असंच आपण रस्त्यावर फेकून नाही गेलं पाहिजे, असं ह्याच्यामधून मला शिकायला पण भेटलं. आणि मित्रांनो, ह्याच्यामध्ये जितकी माहिती मला आवडली ना, त्याच्याहून जास्त माहिती तुम्हाला पण आवडू शकते. जितकी माहिती ह्याच्यामध्ये छान व व्यवस्थित अक्षरामध्ये दिलेली आहे त्याच्याहून सुंदर तुम्हाला समजू शकते. एकाचं दिमाग एकसारखं नसतो, तुमचा अलग असेल, माझा अलग असेल, मा-, माझी, माझी कृती अलग असेल, तुमची कृती अलग असेल. मला ह्याच्यामधले जे पॉईंट मला कळाले त्याच्याहून दुगणे पॉईंट तुम्हाला पण कळू शकते. तसेच मित्रांनो, हे पुस्तक नक्कीच वाचा आणि ह्याच्यामधलं ज्ञान चोरून घ्या. धन्यवाद. आणि हा, राहूनच गेलं, मी संध्या स-, संध्या सोळंके ताईचं खूप खूप आभार मानते आणि thank you पण म्हणते. कारण आह साळुंके सर म्हणतात, ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं, ज्यांनी आपल्याला आनंद दिला, त्याच्याविषयी आपण, आपण कृतज्ञता व्यक्त केलीच पाहिजे. म्हणून मी संध्या सोळंके ताईविषयी कृतज्ञता व्यक्त करते. धन्यवाद.